कोहळे श्रीमद भगवद्गीता अभ्यासक मित्र मंडळाच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. माहिती देण्याची सुरू करण्यापूर्वी जी मंडळी उपस्थित आहेत त्यांचा मी परिचय करून देतो. इथे मंचावर मंडळाचे प्रमुख आदरणीय श्री संजयजी बंदेलवार सर उपस्थित आहेत. त्यानंतर हरिभक्तीपरायण श्री सुनील महाराज येरखेडे उपस्थित आहेत. आदरणीय वाल्मिकरावजी आंबेकर उपस्थित आहेत. श्री सुनीलजी देवते उपस्थित आहेत. नामदेवरावजी फटिंग काका उपस्थित आहेत. त्यानंतर जीवलजी कोहळे उपस्थित आहेत आणि श्री श्यामजी पोहाने हे मंचावर उपस्थित आहेत. या व्यतिरिक्त आजच्या पत्रकार परिषदेला श्रीमद भगवद्गीता अभ्यासक मित्र मंडळाचे सर्व सदस्य म्हणजे पुरुष व महिला सदस्यसुद्धा इथे उपस्थित आहेत. या संपूर्ण कार्यक्रमाची पुढील माहिती देण्यासाठी मी मंडळाचे प्रमुख श्री संजयजी बंदेलवार सर यांना विनंती करतो की त्यांनी पुढील माहिती आपल्यासमोर प्रस्तुत करावी.
रामकृष्ण हरी. आजच्या या श्रीमद भगवद्गीता अभ्यासक मित्रमंडळ तर्फे आयोजित श्री bhagwat katha gyanyagyasohala व श्री ज्ञानेश्वरी पारायण ज्ञानयज्ञ सोहळा निमित्त आयोजित पत्रकार परिषदेस उपस्थित आपण सर्व पत्रकार बंधूंचं, भगिनींचं मी हार्दिक स्वागत करतो आणि आजच्या कार्यक्रमात उपस्थित सर्वांचं स्वागत करतो. सर्वप्रथम हे मंडळ कसं निर्माण झालं, मंडळाचा उपक्रम काय आहे याची मी थोडक्यात माहिती देतो. नागपुरात 25 वर्षापूर्वीपासून हे मंडळ कार्यरत आहे. हे मंडळ आमचे परमपूज्य गुरु वैकुंठवासी देवस्वामी महाराज यांच्या प्रेरणेतून हे स्थापन झालेलं आहे. श्रीमद भगवद्गीता भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला रणांगणावर सांगितली, पण ती अर्जुनाच्या निमित्ताने सर्व मानवजातीच्या कल्याणासाठी सांगितली. ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटलं आहे, अर्जुनाचे व्याजे गीता प्रकाश श्रीराजे. अर्जुनाच्या निमित्ताने सर्व मानव जीवनाचं कल्याण करण्यासाठी गीता सांगितली. आणि अशी ही भगवद्गीता जी मुळात संस्कृतमध्ये आहे ती आमच्या महाराजांच्या प्रेरणेतून सोप्या पद्धतीने पाणिनी व्याकरणानुसार सर्वसामान्यांपर्यंत कशी पोहोचेल आणि त्या अनुषंगाने आपलं आयुष्य सुखमय कसं होईल, सुखकारक कसं होईल, दुःखविरहित कसं होईल या अनुषंगाने प्रयत्न करण्यात येत आहे मंडळातर्फे.
तर भगवद्गीता अगदी सुटसुटीत करून, सोपी करून कशी शिकावी, संस्कृत त्याचे उच्चार कसे करावे, त्याचे ऱ्हस्व, दीर्घ, विसर्ग हे जे शब्दांचे आणि त्यांतल्या त्यात अक्षरांचे जे अलंकार आहे त्या अलंकारांचा उच्चार कसा करावा इत्यादी संबंधी माहिती आणि त्याचा भगवद्गीतेचा अर्थ हे शिकवण्याचं कार्य निःशुल्कपणे 25 वर्षापूर्वीपासून चालू झालं आहे. आणि हे वर्ष मंडळाचं रौप्य महोत्सवी वर्ष असल्याने मंडळाच्या सर्व सन्मान्य सदस्यांनी असा विचार केला की यावेळेस आपण bhagwat katha आयोजित करूया. याचा मुख्य उद्देश हाच आहे की भगवद्गीतेचे हे कार्य जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावं आणि या भगवद्गीतेच्या शिक्षणाचा त्यांनी लाभ घ्यावा, म्हणून 25 वर्षापूर्वीपासून हे मंडळ स्थापन झाले आहे. आतापर्यंत मंडळात हजारो लोक भगवद्गीता शिकले आहेत. अजूनही नागपुरात 5-6 ठिकाणी याचे पाठ आयोजित करण्यात येत आहेत. जसं अयोध्यानगरमध्ये भगवती मंदिर आहे, तिथे सकाळी 8 ते 9:30 क्लास असतो आणि सगळे निःशुल्क आहे. या उपरही काही लोकांकडे पुस्तक नसतील, ग्रंथ नसतील, ते ग्रंथ देखील मंडळामार्फतच दिले जातात, त्याचं कोणतंही शुल्क घेण्यात येत नाही. आणि एक बेसा स्वामी समर्थ मंदिर येथे पण संध्याकाळी क्लास असतो, कारण काही लोकांना सकाळी जमत नाही, संध्याकाळी जमतं, म्हणून तिथे क्लास घेण्यात येतो. आणि त्या ठिकाणी जवळपास 25-30 लोक आहेत, शिकणारे साधक आहेत. सकाळच्या क्लासमध्ये जवळपास 30-35 साधक येतात, रोज रोज असतो तिथे क्लास सकाळी. आणखी आमच्या कल्पना मामी येरमवार आहेत, त्या क्लास घेतात. पुन्हा सोनटक्के काकू आहेत, त्या महिलांचा क्लास घेतात, त्या ऑनलाईन पण क्लास घेतात. ते सर्व अगदी निःशुल्क प्रकार चालू आहे. आणि म्हणून यावर्षी हे bhagwat katha आणि ज्ञानेश्वरी पारायण सामूहिकरित्या आयोजित करण्यात येत आहे. त्याचं मुख्य कारण जे आहे की भगवद्गीतेचा प्रचार आणि प्रसार हा जास्तीत सर्व दूरपर्यंत व्हावा आणि सर्व लोकांनी याचा लाभ घ्यावा, त्या अनुषंगाने हे कार्य चालू आहे. आता यावर्षी जे आपण bhagwat katha आयोजित केली आहे त्याचा जो क्रम आहे, त्याचा मुख्य आहे, काय काय याच्यात राहणार आहे ते मी थोडक्यात सांगतो. दिनांक 24 नोव्हेंबर 2025 पासून ते 2 डिसेंबर 2012 पर्यंत, सॉरी 2025 पर्यंत, तर या काळात ही bhagwat katha आयोजित करण्यात येत आहे. या 7 दिवसामध्ये अगदी सकाळपासून कार्यक्रम चालू होणार आहेत. सकाळी 6:30 ते 7:30 इथे काकडा भजन राहील. देवांना उठविण्यासाठी, आळवण्यासाठी जे भजन म्हटलं जातं काकडा भजन, तर ते. त्यानंतर सकाळी 8 ते 9:15 पर्यंत आमच्या श्रीमद भगवद्गीता अभ्यासक मित्रमंडळातर्फे श्री विष्णू सहस्रनाम पाठ, ज्यामध्ये भगवद्गीतेचा अध्याय, नंतर विष्णू सहस्रनाम, हनुमान चालिसा, रामस्तुती ह्या सव्वा तासामध्ये घेण्यात येतो. यासाठी मंडळाचे जवळपास 100 ते 150 साधक उपस्थित असतात त्यावेळेस. त्यानंतर 10 ते 12:30 यावेळेस सामूहिक ज्ञानेश्वरी पारायण. कालच ज्ञानेश्वर महाराजांचा संजीवन समाधी सोहळा झाला, तर त्या श्रेष्ठ महावैष्णव श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी जो ग्रंथराज ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला, त्याचं पारायण रोज या 7 दिवसामध्ये पूर्ण करायचं आहे. तर त्यासाठी सूत्रसंचालन हरिभक्तपरायण श्री सुभाष महाराज काळे जे नाशिकहून येत आहेत ते राहणार आहेत. नंतर 4 ते 5, दुपारी 4 ते 5 हरिपाठ कार्यक्रम. हा हरिपाठ अगदी आनंदमय होत असतो. त्यासाठी जवळपास 150 ते 200 साधक उपस्थित असतात. तर हा हरिपाठ 4 ते 5 या वेळात. नंतर 5 ते 8:30 या वेळात प्रत्यक्ष भागवतकार हरिभक्तपरायण तसेच आळंदी येथील सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यापक श्री ज्ञानेश्वर माऊली महाराज शिंदे यांच्या मुखारविंदातून अगदी त्यांच्या अमृतवाणीतून अभ्यासपूर्ण विवेचन भागवत कथेद्वारा होणार आहे. त्यानंतर सर्वांना रोज महाप्रसाद राहणार आहे. उपस्थित जेवढे साधक असतील, जेवढे श्रोते असतील, त्या सर्वांना त्या ठिकाणी महाप्रसाद राहील. अशा तऱ्हेने 7 दिवस हा कार्यक्रम रोज राहणार आहे. 8व्या दिवशी म्हणजे 1 डिसेंबरला गीता जयंती आहे. त्या दिवशी गीतेची आणि भागवताची भव्य ग्रंथदिंडी काढण्यात येणार आहे. आणि ग्रंथदिंडी झाल्यानंतर भगवद्गीता पारायण पूर्ण 18 अध्यायाचं पारायण, ज्यामध्ये जवळपास 200 ते 250 साधक उपस्थित राहण्याची शक्यता आहे. तर असा कार्यक्रम राहील. त्यानंतर संध्याकाळी कीर्तन आहे. हरिभक्तपरायण ठाकरे महाराज त्यांचं कीर्तन आहे. नंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे 2 डिसेंबरला सकाळी विष्णू सहस्रनाम पाठ, नंतर 10 वाजता गोपाल कार्याचं कीर्तन. गोपाल कार्याचं कीर्तन झालं की त्यानंतर महाप्रसाद आहे. तर अशा तऱ्हेने हा कार्यक्रम व्यवस्थित पार पडण्याचा मंडळाचा आटोकाट प्रयत्न आहे. त्यासाठी मंडळाचे अनेक साधक अगदी आपल्या घरचा कार्यक्रम आहे या उत्साहाने हा कार्यक्रमासाठी झटत आहेत. यासाठी सर्व ज्या आवश्यक NOCs वगैरे आहेत त्या मंडळाने प्राप्त केलेल्या आहेत. तर माझी अशी विनंती आहे आपला सर्व पत्रकार बंधूंना, हा कार्यक्रम जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी आपली फार मोठी मदत होणार आहे, जेणेकरून हा कार्यक्रम अगदी यशस्वी पार पडेल.
या सोहळ्याला कोणत्या कोणत्या मान्यवरांची उपस्थिती राहणार आहे?
हां, या सोहळ्याला आम्ही ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत पोहोचलो त्यांना आमंत्रित केलं आहे, ते या महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी उपस्थित राहण्याचं सांगितलं आहे. एक दिवस तरी येईल, कोणत्या दिवशी येईल काही सांगता येत नाही. त्याचप्रमाणे माननीय श्री नितीनजी गडकरी केंद्रीय मंत्री हे देखील उपस्थित राहणार आहे, त्यांनी तसं म्हटलं आहे. आणि नंतर माननीय आमदार मोहनजी मते, अभिजित वंजारी आणि माजी आमदार सुधाकरजी कोहळे इत्यादी सर्व मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि मोहनजी भागवत सरसंघचालक राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे देखील या कार्यक्रमात उपस्थित राहण्याचं त्यांनी अभिवचन दिलं आहे. ते म्हणाले की जर इथे नागपूरला असलो तर नक्की एकदा येईलच. त्यांचा ह्या आडनावी भागवत आहे आणि bhagwatkatha आहे, तर ते उपस्थित राहण्याची शक्यता आहे.
जिथं हे कार्यक्रम तुम्ही आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमाची मतलब जी जागा आहे ते काय हॉल आहे, ओपन आहे, काय आहे कसं?
हां.